ज्या आहेत त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आम्ही नक्कीच मला खात्री आहे की त्या सगळ्यांशी चर्चा केल्यावर तो क्वेश्चन आम्ही सोडू शकतो सर सी नेत्यांची प्रमुख मागणी होती की ओबीसी मधनं आरक्षण देऊ नये परंतु कालच्या जो जी आर काढला जरा की पाटील त्यामध्ये काही संभ्रम आहे का ओबीसी नेत्यांनी काल भूजबळ असं नाही आहे काल अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लावता माझा समाजाला आरक्षण मिळणार आहे त्याच्यामुळे असं काही जे कन्फ्युजन काही नाही आहे खूप क्लियारिटी आहे हैदराबादचं गॅझेट म्हणजे त्याचं म्हणजे काय कुलबी प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे आणि त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे ऑलरेडी अनेक ठिकाणी कुलबी लोकांना ओबीसीचं आरक्षण मिळतच आहे काय काम करणार ओ बी सीच्या अनेक प्रलंबित मागणी आहेत त्याच्यावर चर्चा करून त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत